नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मार्च 2025 रोजी आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आजचे 19 मार्च 2025 रोजी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7695 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर 7740 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे आजचे फरदड कापूस 6660 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7735 रुपये क्विंटल. बघा तसे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7690 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7740 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.